मंत्री jaykumar gore यांच्यावर लैंगिक छळाचे आरोप करण्यात आलेल्या प्रकरणात शरद पवारांच्या पक्षाचा हात असल्याचा मोठा आरोप मुख्यमंत्री फडणवीसांनी विधानसभेत केला. खासदार सुप्रिया सुळे, आमदार रोहित पवार आरोपी तुषार खरातच्या संपर्कात होते असा दावा फडणवीसांनी केला.
मी काय त्यांच्यावर आरोप करत नाही आहे, पण त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. ते म्हणजे आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि या सभागृहाचे सदस्य श्री रोहित पवार यांचे कॉल्स तुषार खरात आणि यांच्या विरुद्ध जे व्हिडिओ केलेले आहेत ते व्हिडिओ केल्यानंतर त्यांनी यांना पाठवले.
तुम्ही गरिबाच्या नावावर मेलेल्या व्यक्तींवर पैसा खाल्लाय, तर अशा विषयाच्या बाबतीत तुम्ही त्या ठिकाणी एन्क्वायरी लावणार का? आमची एन्क्वायरी लावताय, त्याच्यावर आम्ही समोर जाऊ. आम्हाला विश्वास आहे, आम्ही काय चुकलेलो नाही.